नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट मी स्कूलमधून आले आणि आद्विकचं चाललं होतं हेलिकॉप्टर काढून देत, त्याला जस्ट हेलिकॉप्टर काढून दिलं. आद्विक हेलिकॉप्टर काढलं, पण त्याच्यात ते सेल वगैरे संपलेले आहे. त्याच्यानंतर येता येता मी मटर घेऊन आले, तुम्हाला दाखवते. तर हे जस्ट आद्विकचं हेलिकॉप्टर आहे ना काढून दिलेलं आहे. तर आता हे हेलिकॉप्टर आहे त्याचं ते ना सेल वगैरे रिमोट वगैरे ते सेल टाकावं लागतील.
मम्मी, ते शेतात कुठे टाकायचं असतं?
तर ते ह्याच्यात नाही टाकायचे, ते रिमोट आहे ना त्याच्यामध्ये नंतर टाकू आपण सर्व. हां,
पण मम्मी पप्पा घरी रिमोट आणणार.
रिमोट आहे, सेल आणावं लागतील, सेल टाकू नंतर. ओके, ते बॉक्समध्येच आहे, राहू दे त्याच्यातच आता सध्या.
रिमोट कुठे?
ठीक आहे, चला आता ते ठेवून दे तिकडे.
सही बात आहे. तुम्ही मला घाबरूनच दिलं.
हां ठीक ठीक आहे, हे आता ठेवून दे आणि याला नका हात नको लावणे, तर उडणार नाही हा, नंतर खराब होईल हा, ते असंच राहू दे ते.
बाय बाय मम्मा, भेट भेट करा.
मी पटकन आता हे मटर आहे ते ठेवते, परत अद्रक आणलेलं आहे ते पण ठेवते. आणि मस्त मटरचं काहीतरी रेसिपी बनवेल म्हटलं, तुम्हाला दाखवते. असं छान मटर पण घेऊन आलेली हे आहे, अद्रक पण आहे. तर अद्रकच आता थंडीचे जास्त लागतं ना, आणि मी ती ड्रिंक बनवते ना तर त्याच्यासाठी मला अद्रक जास्त लागतं, त्याच्यासाठी घेऊन आली. हां,
आज आहे ना मी रोज तुम्ही आता हेलिकॉप्टर आहे ना, मी तर ठेवणार आणि हेलिकॉप्टरची मी साफसफाई करणार.
ठीक.
कितीला चांगले पाहिजे ना, माझे बर्थडे आणणार का त्यांना दाखवणार ना. बर्थडेला तू हेलिकॉप्टर देते, त्यांना वाटेल अजून एक हेलिकॉप्टर सेम टू सेम. बाबू तिची मम्मी इतकी चांगली आहे आणि अशी बोलणार.
<laughs> हा का, म्हणजे मी तुला देत नाही का? प्रत्येक बर्थडेला गिफ्ट दिले ना मी, दिले की नाही? बर्थडेला गिफ्ट दिले ना. आणि मग
मम्मी माझा अजून एक बर्थडे आला ना तेव्हा माझे बर्थडे हो ना. ठीक आहे मम्मी, सॉरी. गोटी गोटी गोटी.
तर इथे अद्रक आणलेला ना, तर तो पण मी व्यवस्थित आधीच अद्रक आहे अजून थोडा पण तरी आणून ठेवला होता थंडीच्या दिवसामध्ये. तर हा अद्रक व्यवस्थित डब्यामध्ये मी ठेवून देते. आणि अद्रक आता सध्या तरी खूप जास्त लागतोय, तर म्हणून अद्रक घेऊन आले मी सर्व. आता सोलून ठेवणार आहे, तर हे सध्या असेच ठेवते मी इथे. आता जस्ट जर्मनीवरून यांची भाची येते, तर जर्मनीला आहे त्या, तर तिथं जॉबला आहे, तर ते आता भेटायला येते आम्हाला. आज जाणार आहे जर्मनीसाठी, तर ते येतील. चला आता मी पटकन तयारी करते आणि बोलते.
काय नाही.
तुम्ही का नाही जाता घरी? घरी का नाही?
अरे जाते. तर गेली ती भाची आलेली होती, मस्त खूप छान गप्पा मारल्या, जवळजवळ ना अर्धा तास गप्पा मारल्या, म्हणजे अर्धा तास म्हणता येईल, 15-20 मिनटं, कारण की आता ते निघायचे मुंबईला, रात्री 2 वाजता फ्लाईट आहे तिची. तर गेली. पण छान आहे, ठीक आहे, आपलं आपलं नाही का लाईफमध्ये काहीतरी करायला पाहिजे मुलींनी पण. आणि छान फर्स्ट टाईम ती आणि ती एकटी बाहेर गेली, जॉब, सर्व रूम, ह्या त्या सर्व गोष्टी मॅनेज केल्या. म्हणजे एक मुलगी असून पण एवढी हिंमत, खरंच खूप छान वाटलं मला आणि भारी वाटतंय. तर असं काहीतरी करून दाखवलं ना तर खरंच प्राऊड फील होतो मला. दोघं भाऊ खूप छान आहे दोघं पण. तर भारी वाटते. आता ती जस्ट गेली, आता तिची तयारी, ती आता ओला वाटतं उबेर बुक केलेली आहे, ते आता निघतील मुंबईला, निघणार आणि मग रात्री 2 वाजता तिची फ्लाईट आहे. तर चला आता बाकीची माझी कामं पडलेली आहे. मशीन लावलं मी एककडं, पण मला मटर पण सोलून ठेवायचे आहे. मस्त मटरची रेसिपी काहीतरी मी बनवेल, तुमच्यासोबत शेअर पण करेल ती काय करायचं ते. तर असं आहे, चल थोड्या वेळात बोलते, तोपर्यंत बाकीचं आद्विकचं बघते थोडंसं काय आहे त्याचं आणि नंतर बोलते. तर मला काय आता मटर पण सोलायचे आहे. आद्विकला खायचं आहे चकली, तर पटकन आता चकली तळून देते मी त्याला. खूप जास्त थंडी आहे आणि आता मला ना तर पटकन कपडे वॉश करायला टाकलेले आहे, ते कपडे घेते वॉश करून.
अरे शीशी में गोली में शीशी. अरे बाबा.
कसं आहे?
थांब, टेस्ट करू दे ना.
खा मग, ठीक आहे. तर आद्विकला मी खायला देऊन दिलं. म्हटलं चला मुलांना खायला दिलं ना तर बरं पडतं, कारण की मग आपल्याला कामं पण आवरता येतात त्याच्यानंतर. आणि म्हणून मग त्याला खायला देऊन दिलं. आता पटकन हे मटार मी मस्त सोलून ठेवते. आणि कसं काही पण आपल्याला बनवायचं राहिलं ना तर ऑलरेडी सोलून वगैरे ठेवलं, फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवलं ना, मग बनवताना ना आपण पटकन बनवू शकतो, नाही तर मग परत ती गोष्ट करायची ना खूप कंटाळा येतो. म्हणून मी ना जसं जसं वेळ भेटला ना तसं त्या गोष्टी करून ठेवत असते. तर हे मटार आता मस्त पटकन सोलून देते आणि मला मटार फार आवडतात, जास्त खूप जास्त आवडतात. आणि आता हे जोपर्यंत ओले मटार नाही तोपर्यंत मस्त खाऊन घ्यायचे, कारण की सीझननुसार राहतात ना, तो सीझन ज्याचा ज्याचा सीझन राहिला ना मी त्या भाज्या भरपूर खाऊन घेते. आता कपडे झाले, कपडे टाकायचे आता झालेच ऑलमोस्ट माझे, थोडे राहिले. मस्त छान फ्रेश आहे मटार, खूप भारी. आणि मस्त त्याला फ्राय मी करणार आहे नाश्त्यासाठी. नंतर परत मग गरम असं आता थंडीचे दिवस आहे ना तर असे कडधान्य छान आणि हे खायला आपण तसं भिजून वगैरे खातो, पण हे याच्यातून जास्त आपल्याला प्रोटीन मिळतं, व्हिटॅमिन सी मिळतात. तर त्याच्यासाठी मग मस्त उद्या असं फ्राय करणार आहे, पोरांना पण आवडणार आणि मला खूप आवडतं मटार. I like लहानपणापासून मटार. मम्मी काय करायची आमची, मटार आहे ना मस्त छान असं कुकरमध्ये लावायची आणि नुसते बॉईल मटार, मीठ हळद टाकून बॉईल मटार ना तेच खायचो आम्ही, म्हणजे खूप भारी ते पण लागायचे तेव्हा नाश्त्यामध्ये. रविवारचा दिवस राहिला का कधी कधी हा पण बेत असायचा. तर झाले माझे, मला कपडे टाकायचे आहे. तर आद्विक तर खात होता, त्याचं झालं वाटतं खाणं, तो कार्टून बघत बघत खात होता. आणि हां, तुम्हाला एक आता स्किन केअरबद्दल मी व्हिडिओ टाकते, तर ते नक्की फॉलो करा, कारण की या थंडीच्या दिवसामध्ये ना खरंच ते स्किन केअर जे आहे ना ते खूप छान आहे. म्हणजे काय होतं आपल्याला ना महागाचे प्रॉडक्ट यूज करण्यापेक्षा ना असं घरगुती असे उपाय केले ना तर खूप बेस्ट असा, पैसे पण एवढे वाया घालवायचे कशासाठी आपण. तर त्याच्यामुळे तर मी बऱ्यापैकी घरच्या घरीच माझं स्किन केअर करत असते. तर तुम्ही माझी स्किन पाहू शकता, अशी तुकतुकीत ग्लोईंग. आणि माझी ॲक्च्युली खूप ड्राय स्किन आहे, तर ड्राय स्किन आहे तरी पण बघा तुम्ही किती असं रटपणा नाही. आणि हे बघा एकदम असं छान असं मस्त झाली बघा. नखाने मी करते तर रॅश वगैरे काही येत नाही आहे. तर अशी तुकतुकीत स्किन हवी असेल ना तर तुम्हाला नक्की माझ्या ज्या आहेत ना थंडीमधल्या दिवसातलं स्किन केअर ते तुम्ही नक्की फॉलो करा, तर तुम्हाला खूप त्याचा फायदा होईल खरंच. आणि मला झाला म्हणून मी म्हटलं तुम्हाला पण सांगू की तुम्ही सुद्धा ते करत जा. तर आता ऑलमोस्ट माझं झालं आणि मी आता कपडे वगैरे टाकून घेते. चला मग, आणि आता हे सर्व फ्रीजमध्ये ठेवून देते. त्याच्यानंतर मी हे पण ठेवून घेतलं पटकन. सर्व अद्रक पण आणलेला होता याच्यासोबतच, तो पण ठेवून घेतला. तर आलू मटार, पालक, परत मटार पुरी, पुरी पण मटार पुरी पण खूप छान आहे. ती पण एका दिवशी आता करेल. जरा मटारचं सीझन चालू आहे ना, तोपर्यंत मटारच्या रेसिपी आपण ट्राय करून भरपूर मी तुमच्यासोबत शेअर पण करेल मटरच्या रेसिपीज वेगवेगळ्या. तर आता परत मला हे पण आवडतं, मटर पनीर आवडतं, मटर आलू, आलू मटर आवडतं. त्याच्यानंतर मटरचे कबाब, त्याच्यानंतर मटर असे फ्राय खायला, ह्या गोष्टी खूप आवडतात. मटरच्या खूप साऱ्या रेसिपीज आहेत, त्या मी तुमच्यासोबत सर्व रेसिपीज शेअर करणारच आहे तशा. तर हे मटर आता झाले माझे आणि ठेवून देते. तर इथं मी ना काय झालं, काल ना कोथिंबीर आणली होती, त्याच्यानंतर टोमॅटो आणले होते. तर इथं थोडंसं इथं आधीचा अद्रक आहे तो ठेवलेला आहे. इथं मिरच्या आहे म्हणून आणलेला होत्या, टोमॅटोच घेऊन आली होती, कोथिंबीर घेऊन आली होती मी. तर हे तर ठेवून दिलेलं आहे. आणि मी काय केलं, कोथिंबीरच्या ना ह्या दांड्या पण काढून ठेवल्या, तर त्याचे पराठे करणार आहे. तर पराठे करता करता ना मग मला हे पण होईल, तर त्याच्यामुळे. आणि तुम्ही पाहू शकता इथे अद्रक ठेवून दिलेला आहे. तर हा अद्रक तर असं फ्रीज मस्त व्यवस्थित असं ठेवून देते मी. हा अद्रक इथे आणि मटार. तर मी ना लगेच बाकीचं घरातले तर क्लिनिंग करून घेते आणि म्हटलं चला आता त्याआधी ना बाकीचे आधी कपडे टाकून घेते. कपडे म्हणजे कसं मुलांचे कपडे खूप जास्तीचे छोटे छोटे निघतच असतात, आद्विकचे जे जास्त असतात, कारण की तो खेळतो कूदतो, मग लगेच चेंज करते मी कपडे त्याचे बाहेरचे. आणि पटकन. आणि आता हे जरा ना क्लाउडी वेदर आहे, म्हणजे असं एकदम ढगाळलेलं, असं काही ऊन जास्तचं नसतं, त्याच्यामुळे मग सुकायला जरा वेळ लागतो. तरी मी ड्राय बाल्कनीमध्येच माझे रात्रभर पण असतात, त्याच्यामुळे मग ठीक आहे सुकून जातं, एवढा काही प्रॉब्लेम नाही. आणि मशीनचे कपडे लवकर सुकतात, त्याच्यामुळे मला काही प्रॉब्लेम नाही कपड्यांचं. आणि इथं पटकन आता मी मला ना वॉशिंग मशीन पण क्लीन करायला घ्यायचं आहे, डीप क्लिनिंग त्याची करायची. खूप दिवस झाले आता डीप क्लिनिंग केलेली नाही आहे त्याची, तर मला बघेल मला उद्या तरी मग वेळ काढून आता डीप क्लिनिंग करावीच लागेल वॉशिंग मशीनची. तर ती लवकरच करेन मी आणि तुमच्यासोबत पण शेअर करेल की मी माझ्या वॉशिंग मशीनची डीप क्लिनिंग कशी करते. तर आता इथं पटकन आधीचे जे कपडे होते ना ते तसेच काढायचेच राहून गेले, ते काल पण मला वेळच भेटला नाही. मग आता काढले, आता ते सर्व घडीवर वाळून वगैरे घड्या करायच्या आहे. त्याच्या आधी पहिल्या तर मी कपडे हे सर्व सुकायला टाकून देते. आणि माझे बाल्कनीमधले झाडं पण खूप छान झालेले आहे. आता तर टोमॅटोचं झाड पण आलेलं आहे, तर टोमॅटो पण लावले मी ह्यावेळेस. आता बघू टोमॅटोज येतात की नाही. असे आहेत झाडं, तर तुम्हाला नंतर मी दाखवेनच ते झाडं नंतर.
आणि मला झाडं खूप जास्त आवडतात. घरात पण भरपूर झाडं लावलेली, तुम्ही पाहिलेच माझी इंडोर प्लांट. तर एक दिवशी मी तो म्हणजे तो पण व्हिडिओ शेअर केला होता इंडोर प्लांटचा. तर खूप सारे झाडं ठेवलेले आहे मी. तर असं असतं. आणि असं स्कूलमधून आले ना, अजिबात मी असं म्हणजे झोपते किंवा आराम करते अजिबात नाही. तुम्ही पाहिलं मला स्कूलमधून आले की मुलांना खाऊ घालणं किंवा लगेच माझ्या घरातल्या क्लिनिंग ही कामं राहतात. मग मी डिरेक्टली रात्री झोपते, अशी सवय पडली. आणि काय होतं मग झोपलं ना तो खूप जास्त डोकंसुद्धा दुखतं. मग सवय नाही आता ती राहिली आणि मी पण झोपत नसते. आणि रात्री कसं 10पर्यंत मग मी झोपून जाते, मग सकाळी पटकन उठता येतं 5ला. तर असं असतं. आणि झोप पण पुरेपूर झाली ना तर फ्रेश राहतो आपण, म्हणून झोप पण ही पाहिजेच. जेव्हा जेव्हा खूप असं मला बॉडी पेन किंवा नाही का खूप असं वाटतं दमल्यासारखं झालं ना, मी तेव्हा बरेचशीच कामं स्किप करते, आराम करते, व्हिडिओ पण करत नाही. तर असं करते मी. आणि मग जेव्हा एकदम फ्रेश राहते ना तर सर्व कामं करते, तुमच्यासोबत असं मी शेअर करतेच. आणि एकटीला सर्व मॅनेज करावं लागतं मला, कारण की ना उमेश असतात दिवसभर सकाळी जातात तर संध्याकाळी डायरेक्ट येतात. मग प्रत्येक गोष्ट माझ्यावर असते, बाहेरची कामं, घरातली कामं सर्व मीच करते. तर त्याच्यामुळे ना मुलांचं घेणं, काही ना काही त्यांचं स्कूलचं साहित्य लागलेलं किंवा त्यांचं सर्व गोष्टींचं मला पाहावं लागतं, मग मी त्या करते. आणि सर्व जिम्मेदारी अशी माझ्यावर येते. म्हणून ह्या गोष्टीमुळे ना मी खूप जास्त स्ट्रॉंग झालेली आहे आणि मी करू शकते आता. आधी काय व्हायचं, मला ना अजिबात असं नाही का ह्या गोष्टींची सवय नव्हती. मग मला असं वाटायचं माझ्याकडनं होईल का, म्हणजे मी जात पण नव्हती बाहेर कधी, काही आणायला पण नाही जायची, किराणा पण कधी आणला नाही किंवा मी मार्केटमध्ये पण एकटी जायची नाही. पण आता तर ना सध्या आता सर्व गोष्टींची सवय झाली मला, तर मी आता जाऊ शकते. माझ्यामध्ये कॉन्फिडन्स आला की नाही बाबा मी करू शकते आता. तर आता मी बाहेर पण मार्केटमध्ये तुम्ही पाहिलं, मी स्वतः जाते, किराणा मॉलमध्ये जाते, किराणा भरून आणते किंवा कुठे जायचं असलं ना काही आणायचं ते सुद्धा मी जाऊन आणते. असं काही नाही राहिलं. मीटिंगला लांब लांब मी जात असते, माझ्या कामं असतात ती करते. तर आता एक सवय झाली म्हणे. पण असं स्वतः जर काही केलं ना तर खरंच आपण ना खूप जास्त असं स्ट्रॉंग होतो. आणि ती गोष्ट खरंच झाली पाहिजे लेडीजला तरी. कधी कोणाला कोणती वेळ येते ना सांगता येत नाही, म्हणून प्रत्येक लेडीजनी असं स्ट्रॉंग राहिलं पाहिजे. आणि जेव्हा आपण स्ट्रॉंग राहू ना तेव्हा काहीतरी करू. त्याच्यामुळे आपण प्रत्येकाने एक म्हणजे असं आपल्याला सर्व गोष्टी जमेल, कोणावर डिपेंड राहू नये आपण, ह्या तरी गोष्टी केल्या पाहिजे. आणि मी आता खरंच खूप जास्त स्ट्रॉंग झालेली आहे. तर तुम्ही पण असंच करत जा खरंच. आणि बाहेर पडल्याशिवाय ना काही आपल्याला समजत नाही, खूप गोष्टी आपल्याला समजत नसतात, घरात राहून काहीच नाही कळत. तर असं असतं. म्हणून मग मी आता ना खूप माझ्यामध्ये तेवढी डेअरिंग आलेली आहे, सर्व गोष्टी मी करू शकते मुलांच्या. तर आता पटकन हे सर्व क्लीन करून घेते. आणि असं डेलीचं माझं रुटीन असतं क्लीन करण्याचं.
आणि ही घरातली कामं ना डेलीची माझी असतातच, तुम्हाला माहितीच आहे. आणि जेव्हा आपण घरामध्ये मेंटेन ठेवलं ना, सर्व गोष्टी नीटनेटके ठेवल्या ना, क्लिनिंग राहिली तर व्यवस्थित राहतं, नाही तर तुम्हाला माहिती खूप जास्त पसारा होतो आणि हे सर्व माझ्यावर असतं. आणि मला ना मी हे रोज माझी ही कामं न टाळता करते क्लिनिंगची. तर इथं पाहू शकता सर्व गोष्टी, म्हणजे ना विंडोज असो, प्रत्येक रूम असो, सर्व किचनचं असो, हे सर्व मी डीप क्लिनिंग करत असते. माझी क्लिनिंग चालूच असते. तर सर्व आता मी इथं क्लीन करून घेतलं, माझं झालं आहे सर्व. तर मी इथे पटकन आता बेडरूममध्ये पण आवरून घेते, पटकन कपड्यांच्या घड्या करून घेते, जिथले तिथे ज्याचे त्याचे कपडे ना ठेवून देते. म्हणजे कसं मला ना कोणाला मला हातात द्यायची गरज पडत नाही, ज्याचे त्याचे कपडे घेऊन घेतात. त्याला सर्व वेगवेगळ्या ठिकाणी चौघांचे कपडे वेगवेगळे असतात, त्याच्यामुळे ना एकदम असं पसारा पण होत नाही आणि कोणी कोणाचे कपडे काढत नाही. म्हणजे ज्याचे त्याचे कपडे सपरेट असले ना तर ते एक टेन्शन जातं. आता आद्विकसुद्धा त्याच्या हाताने त्याचं कपडे काढू शकतो, दिशू, म्हणजे ह्या गोष्टींची मी सवय लावलेली आहे. प्रत्येकाचे वेगवेगळे असं ठेवलेले असतात. आणि मी ना जागच्या जागी लगेचच्या लगेच करून घेते. असं नाही का लगेच नाही का तिथंच पडू देणार ठेवणार, असं नाही करत, लगेच लगेच आवरते मी त्या गोष्टी. तर लगेच जिथले तिथे ठेवलं ना तर आपल्या घरात खरंच पसारा खूप कमी असतो. तरी माझ्याकडे ना ऑर्गनायझर किंवा नाही का फर्निचर्स असं म्हणजे असं जास्तचं काही नाही आहे त्याचे, तरी पण मग मी सर्व गोष्टी जिथल्या तिथं असे ठेवत असते. आणि मला हे घर घेऊन आता 3 वर्ष झालेले आहे. हे आपलं नवीनच घर आहे, 3च वर्ष झालेले आहे या घराला. तर बऱ्यापैकी म्हणजे मी ना आपलं घर स्वतःचं राहिलं ना तेव्हा खरंच आपण त्या घराची खूप काळजी घेतो आणि व्यवस्थित ठेवतो नीटनेटकं. आणि खरंच मला कधीच वाटलं नव्हतं की मी ना एवढं म्हणजे कमी वयामध्ये मी माझं स्वतःचं घर घेईन आणि स्वतःच्या हिमतीवर घर करेन. आणि पुण्यामधल्या सिटीसारख्या ठिकाणी म्हणजे मी ना कल्पना पण नव्हती केली की माझ्याकडनं हे होईल शक्य घर घेण्याचं. आणि मी घेतलं घर आणि मला खरंच आज पण विश्वास बसत नाही की हे माझं घर आहे, स्वतः घेतलेलं हक्काचं घर आहे. कसंही असो, छोटं असो मोठं असो, पण ते घेणं महत्त्वाचं आहे. आणि खरंच मला अजून पण विश्वास होत नाही ह्या गोष्टीवरती की मी माझं स्वतःचं घर घेतलेलं आहे. आणि छान वाटतं, ही कल्पना पण छान वाटते नाही का. आपण आपल्या हिमतीवर आपण मेहनत करतो, त्या मेहनतीमधून काहीतरी आपण मिळवतो, ही गोष्ट खूप खूप छान आहे. आणि मला आवडतात काहीतरी नाही का आयुष्यात करायला काहीतरी. आणि मला ना खरंच आज पण विश्वास नाही बसत, खरंच सांगते तुम्हाला. आणि पण याचा असं मला कधीच नाही गर्व नाही कसला, मला मी जॉबला आहे किंवा मी नाही का हे केलं, मला अजिबात थोडंही गर्व नाही आहे, अजिबात नाही. जसं नॉर्मल लाईफ, मी नॉर्मल जसे आपण मिडल क्लास लोक आहोत तर त्याप्रमाणे माझं आयुष्य आहे, एकदम नॉर्मल, जसं साधं सिम्पल मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि मला आवडतात. कधी कधी काय होतं, आपलेच व्हिडिओ आपण बघतो ना, तेव्हा छान वाटतं मुलांसोबत टाईम स्पेंड केलेला, मी घरामध्ये काय काय केलं, रेसिपीज किंवा अशा ह्या गोष्टी ना छान वाटतात मला. किंवा मी तुमच्यासोबत काहीतरी बाहेरचं शेअर करते, दाखवते, जेणेकरून नाही का तुम्हाला पण कधी कधी ना जिथं चांगलं असेल त्या त्या गोष्टी मी दाखवते, थोडंफार रेसिपीज दाखवते आणि असं नॉर्मल रुटीन माझं दाखवत असते. पाहिलं जस्ट माझं बेडरूममध्ये, हॉलमध्ये सर्व आवरून घेतलं मी, सर्व थोडंसं कामं आवरले. चला आता मी नंतर थोड्या वेळात बोलते तुमच्यासोबत. सर्व काम आवरले वगैरे, मी बसले मग थोडा वेळ. तर म्हटलं आता चला, झाले सर्व काम, सर्व क्लिनिंग झाली आणि छान माझी भाची म्हणजे यांची भाची येऊन गेली, मस्त बोलणं वगैरे झालं आमचं. खूप म्हणजे जवळजवळ 2 ते 3 वर्षातून भेट झालेली आहे, त्या आल्याच नव्हत्या कधी. तर मस्त छान बोलणं वगैरे झालं दोघींचं आणि खूप छान आहे, क्यूट आहे, मस्त स्वभाव खूप छान आहे मेन म्हणजे तर. आणि एक मुलगी असून पण छान बाहेर देशामध्ये स्ट्रगल एकटी केली, एकटीने सर्व गोष्टी केल्या, खूप छान आहे. जेव्हा अशी लेडीज पुढे जाते ना, मुली अशा पुढे जाते ना, मला खूप भारी वाटतं, खूप छान. आणि प्रत्येकाने असं करावं आपल्या लाईफमध्ये. तर ना माझी हीच आता इच्छा आहे की आता ना प्रत्येक मुलीने, म्हणजे मला तरी वाटतं प्रत्येक मुलीने स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे, छान शिकलं पाहिजे. आता सर्व गोष्टी झाल्या आणि छान घर आवरलं गेलं, सर्व गोष्टी झाल्या मस्त आवरून बिवरून सर्व. आता मस्त छान चहा घेणार थोड्या वेळाने, अजून अर्धा एक तासाने. तर काही गोष्टी आज खूप भारी वाटल्या नाही का, असं स्वतःच्या हिमतीवर मुलींनी काहीतरी केलं म्हणून मग मला भारी वाटतं. आणि तसंच मला पण माझं ना मला पण माझं प्राऊड वाटतं स्वतःला, स्वतःला वाटतं, कारण की मी पण ह्या घरासाठी खूप मेहनत घेतलेली आहे आणि हे घर मी स्वतः म्हणजे स्वतः माझ्या याच्यावरती मी सर्व केलेलं आहे. ह्या घरासाठी खूप मेहनत, खूप मेहनत जास्त घेतलेली आहे मी. तर मला छान वाटतं ह्या गोष्टीसाठी, मला प्राऊड वाटतं, मी स्वतःच्या हिमतीवर करते हे सर्व. तर असं होतं आजचं. आणि तुम्ही सुद्धा असंच पुढे जा मग आणि सर्वांनी असं त्याच्या त्याच्या लाईफमध्ये काहीतरी करावं आणि करा नक्की, कारण की छान वाटतं त्याच्यानंतर आपल्याला जी गोष्ट पाहिजे ती मिळवली ना, छान वाटतं एकदम. तर चला आता मी माझा आजचा व्हिडिओ क्लिनिंगचा आणि छान तुमच्याशी गप्पा मारत मारत केला, तर इथंच एंड करते. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया आपण नवीन नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.